स्मार्ट सिटीच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या ठाणे शहरातील लोकसंख्याही झपाट्यानं वाढते. त्यामुळे शहरात वाहनांची संख्या देखील वाढली असून ठाणेकर वाहतूक कोंडीनं बेजार झालेत. मात्र ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी वाहतूक शाखा ॲक्शन मोडवर आली आहे. वाहतूक शाखेनं पालिकेसोबत संयुक्त कारवाई करत वागळे इस्टेट परिसरातील 22 बेवारस गाड्यांची उचल बांगडी केली आहे. शहरातील अंतर्गत रस्त्यांवरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी वाहतूक शाखेकडून विविध उपाययोजना केल्या जातात. या मोहिमेदरम्यान रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या बेवारस गाड्यांमुळे वाहतुकीला अडथळा होत असल्याचं वाहतूक शाखेच्या निदर्शनास आलंय. त्यानुसार वाहतूक शाखेनं महापालिकेच्या मदतीनं संयुक्त कारवाई करत वागळे इस्टेट परिसरातील 22 बेशिस्तपणे पार्क केलेल्या वाहनांना नोटिसा बजावल्या. मात्र एक महिना उलटूनही वाहन मालकांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यानं या बेवारस गाड्यांवर जप्तीची कारवाई करण्यात आली. या गाड्या क्रेनच्या सहाय्यानं उचलून डम्पिंग यार्डला जमा केल्या आहेत. पुढील 15 दिवसात मालकांनी गाड्या सोडवल्या नाहीत तर त्या गाड्या भंगारात लिलाव करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. ही कारवाई टप्प्याटप्प्यानं संपूर्ण ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीत केली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.